नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. केडीएमसी महसूल विभागाची फसवणूक करणाऱ्या ठेकेदाराला निविदा प्रक्रियेतून बाद करत काळ्या यादीत टाका. प्रशांत माळी यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सांगितले की पाणी खात्याचा घोटाळा झालेला असून एकच टँकर दोन ठिकाणी वापरला आहे. जी प्रभाग व डी प्रभागामध्ये एकच टँकर वापरण्यात आला असून तसेच सह्यांमध्ये तफावत आहे. एकच स्टॅम्प पेपर त्यांनी दोन ठिकाणी वापरला आहे. संबंधित गोरेसाहेब आहेत ते कार्यकारी अभियंता असून ते पाणी खात्याचे अधिकारी आहेत. हे शहर अभियंता व वरिष्ठ अधिकारी यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या सर्व खोट्या प्रकारात महानगरपालिका अडचणीत येऊ शकते.
मी प्रशांत माळी, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, कल्याण पश्चिम विधानसभा. पाणी खात्याचा आपण घोटाळा बघतोय की एकच स्टॅम्प पेपर दोन प्रभागात वापरला आहे. जी प्रभागातही वापरला आहे आणि डी मध्ये वापरला आहे. इथे खाडाखोडा पण बघतोय, सह्यांमध्ये तफावत आहे. मयुरेश जाधव म्हणून कंपनी आहे आणि ह्या कंपनीने एक स्टॅम्प पेपर दोन ठिकाणी वापरला आहे. संबंधित जे काय कार्यकारी अभियंता जे आहेत घोडे साहेब, हे पाणी खात्याचे अधिकारी आहे. हे शहर अभियंता असतो, वरिष्ठ अधिकारी असो, यांची दिशाभूल करताय आणि असा हा 420 प्रकार आहे. याच्यामध्ये महानगरपालिका अडचणीत आणि अशा पद्धतीचा गंभीर स्वरूपाचा घोटाळा हा तात्काळ आम्ही जो उघडकीस केला, यांच्यावर तात्काळ 420चा गुन्हा दाखल करावा आणि या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून यांना तात्काळ ब्लॅकलिस्ट करा, एवढीच आमची विनंती आहे. आणि आम्ही आत्ता जस्ट महानगरपालिकेचे शहर अभियंता परदेशी मॅडम यांना निवेदन दिले. त्यांनी तात्काळ तिथले जे म्हाडा म्हणून अधिकारी त्यांना बोलवलं, घोडेंना हे पत्र मार्क केलेलं आहे आणि मॅडमही बोलल्या की तात्काळ यांच्यावर हे ब्लॅकलिस्टमध्ये टाकू आणि योग्य ती चौकशी करून यांच्यावर जो काही गुन्हा असेल त्या निमित्ताने तो गुन्हा दाखल करू. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.